राम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक 9वा समास पहिला. दशक 9वा गुणरूप, समास पहिला आशंका नाम. गुणरूप. माणसाला स्वतःच्या अज्ञानाची जाणीव असते. त्याचा मूळचा स्वभाव ज्ञानमय असल्याने अज्ञानामध्ये त्यास चैन पडत नाही. अज्ञान घालविण्याचा तो सतत प्रयत्न करतो, पण त्याची दिशा चुकते. इंद्रियांना दिसणारे दृश्य विश्व सत्य मानून त्याचे ज्ञान तेच खरे ज्ञान असे तो समजतो, परंतु तो अज्ञानाचाच प्रकार असल्याने त्यापासून माणसाला समाधान लाभत नाही. श्री समर्थांचे सांगणे असे आहे की ज्ञानाचे केंद्र अदृश्यात आहे, सूक्ष्मात आहे. या दृश्य विश्वाचे धारण पोषण करणारी जी परब्रह्मरूपी अदृश्य आणि सूक्ष्म सदवस्तू ती ज्ञानमय आहे. तिचे ज्ञान करून घेतले की अज्ञान संपूर्ण नाहीसे होते व खरे समाधान लाभते. ती सदवस्तू अतींद्रिय आहे, म्हणून तिचे वर्णन करताना इंद्रियांना दिसणाऱ्या दृश्य जगासारखी ती नाही असे सांगावे लागते. काठक उपनिषदांमध्ये असा मंत्र आहे, अशब्दम अस्पर्शम अरूपम अव्ययम तथा अरसम नित्यम अगंधवत च यत अनादि अनंतम महतः परम ध्रुवम निच्चाय तत मृत्युमुखात प्रमुच्यते. याचा अर्थ असा आहे की हा आत्मा अस्पर्श, अशब्द, अरूप, अरस, अगंध, अव्यय, अनादि, अनंत, नित्य व महत्तत्वाहून श्रेष्ठ आणि स्थिर आहे. त्याचे ज्ञान झाल्याने जीव मृत्युमुखातून सुटतो. परब्रह्माच्या नाहीपणाच्या वर्णनापासून या दशकास आरंभ होतो. दुसरे असे की ज्ञान दृश्याचे असो किंवा अदृश्याचे असो, ते जाणीवमय असते. जाणीव सगळीकडे व्यापून आहे. जी पिंडामध्ये आढळते तीच ब्रह्मांडामध्ये वास करते. म्हणून आत्मज्ञान झाले की त्यातूनच ब्रह्मज्ञान प्रकट होते. आत्मज्ञान होण्यासाठी जाणीवेशी अनन्य व्हावे लागते. आपली वासना अनन्य होण्याच्या आड येते. वासनेमुळे आपण आपल्या देहाशी समरस होतो. आपण देहा इतके आकुंचित बनतो. देहाभोवती गुंतलेले आपण वासनेच्या ताब्यातून सुटून स्वस्वरूपासारखे विशाल होण्यास आपली वृत्ती विशाल करावी अशी श्री समर्थांची फारच मौल्यवान सूचना आहे. ज्ञानाच्या म्हणजे जाणतेपणाच्या सामर्थ्यावर त्यांचा फार विश्वास आहे. माणसाने समजून सद्गुण संवर्धन केले तर भाग्य त्याच्या मागे लागते आणि केवळ अवगुणांच्या पायी त्यास करंटेपण भोगावे लागते असे त्यांचे स्पष्ट मत आहे. परमार्थाचा संबंध माणसाच्या अंतरंगाशी असतो. त्यामध्ये वृत्ती सुधारावी लागते, वासना क्षीण करावी लागते. आधी वृत्ती तयार करावी आणि नंतर अलिप्तपणे सर्व काही करावे. सर्व काही करून मीपणाने कशातही न अडकणारा ज्ञानी पुरुष धन्य होय. त्यास ओळखण्यासाठी आपण सुद्धा ज्ञानवान होणे अवश्य असते.
समास पहिला, आशंका नाम. माणूस म्हणजे आत्मा, मन आणि शरीर यांचा संगम आहे. आत्मा आणि अनात्मा अशी या तिघांची वाटणी करता येते. आत्मा परब्रह्म स्वरूप आहे, तर मन आणि शरीर दोन्ही पंचभूतात्मक दृश्य विश्वाचा भाग आहेत. दृश्यातून निर्माण झालेले मन आणि शरीर दृश्याचे ज्ञान करून घेण्यास सोयीचे आहेत. आपली बुद्धी, वाणी, इंद्रिये दृश्याचा विचार करताना जणू काय स्वराज्यात वावरतात. पण परब्रह्म तर अतिंद्रिय आहे. तेथे बुद्धीला, वाणीला आणि इंद्रियांना प्रवेश नाही. ब्रह्माचे साम्राज्य अनन्यतेचे किंवा अद्वैताचे, तर बुद्धीचे साम्राज्य वेगळेपणाचे किंवा द्वैताचे असते. अशा परिस्थितीत ज्ञानी संतांना अज्ञानी लोकांना ब्रह्मस्वरूप सांगण्याचा प्रसंग आला म्हणजे ब्रह्म असे नाही, ब्रह्म तसे नाही अशी नाहीपणाची भाषा वापरावी लागते. दृश्य खरे मानणाऱ्या अज्ञानी माणसांना दृश्य वस्तूंची, संबंधांची व कल्पनांची भाषा समजते. ती हाताशी धरून ब्रह्म तसे नाही असे ब्रह्मवर्णन संत करतात. या समासामध्ये अशा प्रकारचे ब्रह्मस्वरूप वर्णन आहे. सगळा समास प्रश्नोत्तरांच्या रूपाने सांगितला आहे. एकंदर परब्रह्माची 40-42 लक्षणे सार्थ सांगितली आहेत. प्रश्न असा आहे की निराकार, निराधार, निर्विकल्प म्हणजे काय ते मला सांगावे. उत्तर असे आहे की परब्रह्माला आकार नाही, आधार नाही, त्याच्या ठिकाणी कल्पना नाही. प्रश्न, निरामय, निराभास, निरअवयव म्हणजे काय? आमय म्हणजे रोग, नाश किंवा विकार. रोग हा पिंडाचा विकार, तर प्रलयकाळी जलमय होणे हा ब्रह्मांडाचा विकार होय. परब्रह्माला सृष्टीच्या आरंभी व शेवटी हा विकार बाधत नाही, म्हणून ते निरामय आहे. परब्रह्माच्या ठिकाणी भास नाही, त्यास आकार नाही, म्हणून अवयव नाहीत. पुढचा प्रश्न असा आहे की निप्रपंच, निकलंक, निरुपाधी म्हणजे काय? तर परब्रह्माला संसार नाही, कसलाही कलंक नाही व कोणतीही उपाधी किंवा मर्यादा नाही. पुढचा प्रश्न, निरूपण, निरालंब, निरपेक्ष म्हणजे काय? याचं उत्तर असं आहे की परब्रह्माला उपमा नाही, ते कशावर अवलंबून नाही, त्यास कशाचीही अपेक्षा नाही. निरंजन, निरंतर, निर्गुण म्हणजे काय? परब्रह्मास प्राणीमात्रांचा संसर्ग नाही. परब्रह्मामध्ये अवकाश किंवा मोकळी जागा नाही. ते सगळीकडे सारखे भरलेले आहे, त्यास गुण नाहीत. निसंग, निर्मळ, निश्चळ म्हणजे काय? परब्रह्माला आसक्ती नाही, कसलाही मल नाही, त्यास स्वस्थितीपासून चलन नाही. निशब्द, निर्दोष, निवृत्ती म्हणजे काय? परब्रह्माच्या ठिकाणी शब्दाला किंवा भाषेला प्रवेश नाही, कोणताही दोष नाही, कोणतीही वृत्ती नाही. निकाम, निर्लेप, निकर्म म्हणजे काय? परब्रह्माला कोणतीही इच्छा नाही, त्याला काही चिटकत नाही, त्याच्या ठिकाणी कोणतेही कर्म नाही.
अनामा, अजन्मा, अप्रत्यक्ष म्हणजे काय? परब्रह्मास काही नाव नाही, कारण त्यास रूप नाही, त्यास जन्म नाही. परब्रह्म इंद्रियांना गोचर नाही. अगणित, अकर्तव्य, अक्षय म्हणजे काय? परब्रह्माचे मोजमाप करता येत नाही. ते नीती अनितीच्या पलीकडे आहे. त्यास कधीच झीज नाही. अरूप, अलक्ष, अनंत म्हणजे काय? परब्रह्मास कोणतेही रूप नाही, ते मनास आकलन होत नाही, त्यास कधी अंत नाही. अपार, अढळ, अतर्क्य म्हणजे काय? परब्रह्म अमर्याद आहे, त्याचा परतीर कधी गाठता येत नाही. परब्रह्म आपल्या स्थानाहून कधी ढळत नाही, भ्रष्ट होत नाही. बुद्धीला त्याच्या स्वरूपाबद्दल काही कल्पना करता येत नाही. प्रश्न अद्वैत, अदृश्य, अच्युत म्हणजे काय? परब्रह्म अगदी एकच एक आहे, तेथे दुसरे काही नाही. परब्रह्म अतींद्रिय आहे, इंद्रियांना गोचर होत नाही. तसेच स्वस्थानाहून ते कधीही खाली घसरत नाही. अच्छेद, अदाह्य, अक्लेद्य म्हणजे काय? परब्रह्माला तोडता येत नाही, ते जळत नाही, पाण्याने ते भिजत नाही. हे सर्व सांगण्याचे तात्पर्य असे की परब्रह्म साऱ्या दृश्य विश्वाच्या पलीकडे आहे, त्याच्यासारखे तेच आहे, दुसरे काहीही त्याच्यासारखे नाही. सद्गुरूंची संगत केल्याने अनुभव येतो आणि मग परब्रह्माचे स्वरूप समजते. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आशंका नाम समास पहिला समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि हे चॅनल पुढील व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. श्रीराम.